नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे बार्शी, आवक आहे 181 क्विंटल, किमान दर 11,000 रुपये, कमाल दर 11,800 रुपये, सर्वसाधारण दर 11,600 रुपये. पुढील बाजार समिती उदगीर, आवक आहे 550 क्विंटल, किमान दर 12,020 रुपये, कमाल दर 12,560 रुपये, सर्वसाधारण दर 12,290 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा, आवक आहे 600 क्विंटल, किमान दर 10,300 रुपये, कमाल दर 12,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,800 रुपये. पुढील बाजार समिती लातूर, आवक आहे 1491 क्विंटल, किमान दर 10,651 रुपये, कमाल दर 12,261 रुपये, सर्वसाधारण दर 12,000 रुपये. पुढील बाजार समिती अकोला, आवक आहे 1419 क्विंटल, किमान दर 8,600 रुपये, कमाल दर 12,255 रुपये, सर्वसाधारण दर 10,800 रुपये.